मानवी जीवन आहे. माझ्या माऊलींची ओवी ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी मानवी जीवनाला घड्याळाची उपमा दिली. हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा, पण कसं उपजे ते नाशे, नाशले पुनरुपी दिसे. हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. अहो, हे घड्याळरूपी मानवी जीवन आहे. हा श्वासरूपी सेकंद काटा चालू आहे तोपर्यंतच आपण आपल्यामध्ये एकमेकांचे आहोत. पण एकदा का हा श्वासरूपी सेकंद काटा बंद झाला, याच्यामध्ये आत्माही राहणार नाही आणि आपले लोक आपल्याला इथं मुक्कामी सुद्धा ठेवणार नाही. हे तर मानवी जीवनाचं सत्य आहे ना दादा. म्हणून शरीर आहे तोपर्यंत परमार्थ करून घ्या. शरीर संपला की परमार्थ करता येणार नाही आपल्याला. शरीर संपलं की देवाचं नाव घेता येणार नाही. शरीर संपलं की चांगलं कर्म करता येणार नाही. आणि चांगलं कर्म असेल तरच पुढे चांगली जागा भेटणार आहे. कर्म वाईट असेल जागाही पुढची चांगली भेटणार नाही. कर्म धर्म संयोगानं पुढचा जन्म कोणता जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. मग आत्मा याच्यातून गेला की लोक म्हणतात त्याच्यात राम राहिला नाही, याचा अर्थ आपल्यामध्ये राम आहे. बरोबर ना? माणूस मेल्यानंतर चौघांच्या खांद्यावर जातो ना, मग बहुतेक लोक म्हणतात राम नाम सत्य हे. हे कुणाला सांगतात? हे सांगायचं कुणाला आहे? ते मेलेल्याला नाही सांगायचं. जे पाठीमाग प्रेत यात्रेत अंत्यविधी जे मौतीला पाठीमाग चाललेत का नातेवाईक, त्यांच्यासाठी वाक्य काय की रामाचंच नाव सत्य आहे, तेच शाश्वत आहे, तेच परब्रह्म आहे आणि तेच एक आपल्याला या मानवी देहातून उद्धार करणार आहे, आपली जीवन नौका पार करणार आहे. आणि भगवंताचं नाव हेच आज कलियुगामध्ये उद्धार करण्याचं एक साधन आहे. कलियुगे उद्धार हरीच्या नामे. हरीच्या नामाशिवाय आपला उद्धार नाही होणार दादा. नाम हे तेरा तारने हारा, नाम हे तेरा तारने हारा, कब तेरा दर्शन होगा, जिनकी प्रतिमा इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा. जगाच्या पाठीवरती भगवंताचं नाम हे सर्वश्रेष्ठ आहे आणि तेच आपल्याला या कलियुगामध्ये उद्धार करण्याचं साधन आहे बघा. म्हणून देवाची आवड निर्माण व्हायला हवी. माझ्या संत मायबापांनी सांगितलं, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे. देवाला आपलंसं मानलं तर कुठेतरी सुखाची प्राप्ती होणार आहे. म्हणून देव आवडावा आणि शरीर आहे तोपर्यंत परमार्थ करून घ्यावा. बघा, उदाहरण सांगून जाईल.